3, 2, 1.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका युवा वक्ता Santosh rajgude. मित्रांनो, आम्ही आता सध्या Bhalawaniत आहे आणि Bhalawaniमध्ये असताना आम्ही या ठिकाणी प्रचंड प्रमाणात फिरणार आहे, देवांचं दर्शन घेणार आहे, जुनी मंदिरं वगैरे बघणार आहे. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण सध्या Bhalawani गावामध्ये आहे आणि Bhalawani गावामध्ये आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा महादेवाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी महादेवाचं मंदिर बघण्यासाठी आलेलो आहे. आणि हे मंदिर खरं तर खूप जुनं आहे आणि खरं तर खूप सुंदर आहे. या मंदिराचं विशेष असं लक्षण असं आहे की हे मंदिर खूप जुन्या पद्धतीने बांधलं गेलेलं आहे आणि याची बांधकाम, दगडी बांधकामसुद्धा खूप जुनी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या मंदिराला महादेवाचं देवळ असं म्हणतात. आणि या ठिकाणी तुम्ही आत आल्यानंतर तुम्ही बघू शकता की महादेवाची जी पिंड आहे ती पिंड सुद्धा खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी तिची रचना केलेली आहे. खरं तर या पिंडीला स्वयंभू असं इथल्या गावकऱ्यांनी नाव दिलेलं आहे. ते नाव खरंच खूप मनाला आकर्षक करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी बघू शकता, हे स्वयंभू अर्थात जमिनीतून उगवलेली पिंड असं सगळ्या भाविकांचं म्हणणं आहे. ते तुम्ही या ठिकाणी येऊन बघू शकता. नक्कीच या देवळाला तुम्ही एकदा सुद्धा भेट द्या, आम्ही दिलेली आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपण सध्या Bhalawaniमध्ये आहे आणि Bhalawaniमध्ये असताना खऱ्या अर्थानं खरं तर जुन्या आठवणी खूप येत आहेत, कारण 2 वर्षे इथं काढलेले आहेत. 2 वर्ष कॉलेजला इथं होतो. कॉलेजला इथं असताना बऱ्याच आठवणी तुमच्या आमच्या काळजामध्ये राहत असतात आणि तशाच माझ्यासुद्धा काळजात आहेत आणि त्याच आठवणी आज Bhalawaniमध्ये आल्यानंतर जागृत झालेल्या आहेत. पण त्या आठवणी तुम्हाला सांगणं शब्दात खूप कठीण आहे, तरीसुद्धा या ब्लॉगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. जेवढं आम्हाला फिरता येईल, जेवढं आम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत तुम्ही बघत राहा, आमचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Santosh rajgude speaker नावाचा चॅनल आहे माझा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन ब्लॉग तुम्ही बघत राहा आणि तुमच्यासाठी असेच आम्ही नवनवीन ब्लॉग घेऊन येऊ.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आपण सध्या bhalawani गावामध्ये असताना आम्ही पहिल्यांदा महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि ते दर्शन घेतल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या मंदिराचं नाव आहे शाकंभरी मंदिर. देवीचं मंदिर आहे खूप जुनं आणि या मंदिराची थोडक्यात माहिती आपण या मंदिराचे जे पुजारी आहेत त्या पुजारी काकाकडून समजून घेणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
तर आम्ही सध्या या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आल्यानंतर आम्हाला थोडी मंदिराची थोडी माहिती पाहिजे होती. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला विचारेन की हे मंदिर किती जुनं आहे किंवा कसं आहे?
हे 11व्या 12व्या शतकातलं मंदिर आहे. यादवकालीन चालुक्य जे राजे होते त्यावेळेस आहे. आणि ह्या देवीचं नाव शाकंभरी. शाकंभरी नाव का पडलं? शाकंभरी फार पूर्वी 100 वर्ष दुष्काळ पडला होता. दुष्काळ पडल्यानंतर ही आपले मनुष्य, प्राणी, जीव, जंतू हे जगणार कसे? किड मुंग्या. मग त्या देवीनं शरीरातून अन्न, वस्त्र निर्माण, भाज्या पाल्या निर्माण केल्या. शाक, शाक म्हणजे भाज्या, भाज्या निर्माण केल्या आणि पाऊस भरपूर पडला. मग शाकंभरी हे नाव पडलं.
या मंदिराची जी रचना आहे ती जुन्या पद्धतीने आहे की किंवा नव्या पद्धतीने?
नाही, जुन्या. जे चालुक्य आणि यादवकालीनचे साम्राज्य होतं त्यावेळेची ही सगळी नक्षी डिझाईन आहे, ही इतिहासकालीन सांगू शकते.
आणि या मंदिराबद्दल किंवा वर्षातून 2 वर्षातून काय कार्यक्रम वगैरे काय असतात का?
वर्षातून 2-3 कार्यक्रम असते. ते जर पौर्णिमेला बी असतो, प्रत्येक पौर्णिमेला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी काकांनी प्रचंड चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे मंदिराबद्दल.
शाकंभरी पौर्णिमेला कार्यक्रम असतो, नवरात्र असतं आणि 60 भाज्यांचा नैवेद्य असतो. दीपमाळ पाजळते, पालखी मिरवणूक असते, छबिना असतो आणि महापूजा असते.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघितलं की काकांनी प्रचंड प्रमाणात सुंदर अशी या देवाबद्दल, देवळाबद्दल किंवा देवाबद्दल अशी माहिती सांगितलेली आहे. आणि तुम्ही हे मंदिर बघितलेलं असेल किंवा बघितलं नसेल तर तुम्ही एकदा नक्कीच bhalawani गावामध्ये या. इथं कोणीही तुम्हाला विचारलं तर सांगेल शाकंभरी देवीचं मंदिर कुठं आहे आणि तुम्ही नक्कीच या देवळाला एकदा भेट घ्या. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.
मित्रांनो, भाळवणीमध्ये आल्यानंतर आमचे जे वर्गामध्ये मित्र होते 11-12वीला, ते सगळे मित्र आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. ते सगळ्या मित्रांची तुम्हाला ओळख करून देणार आहे. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझे सगळे कॉलेजचे मित्र आलेले आहेत. बघून घ्या सगळ्यांची थोबाड.
लक्ष्य राज का लक्ष्य अटल है, जैसे पर्वत हिमाचल है, आज कोई तूफानों से टकराएगा.